Jalgaon Jamod विधानसभा मतदारसंघातील परिवर्तन महाशक्तीचे अधिकृत उमेदवार प्रशांत डिक्कर यांच्या निवडणूक प्रचारार्थ पंधरा नोव्हेंबर रोजी सकाळी नऊ वाजता भव्य कार आणि मोटारसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. प्रशांत डिक्कर यांना जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघामध्ये नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. काही दिवसांपूर्वी परिवर्तन महाशक्तीचे राजे छत्रपती संभाजी यांची भावी जाहीर सभा जळगाव जामोद शहरात पार पडली. या सभेला नागरिकांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवून परिवर्तन महाशक्तीचे उमेदवार प्रशांत डिक्कर यांना सभेदरम्यान मोठ्या प्रमाणात आर्थिक मदत केली. त्यावरून प्रशांत डिक्करांच्या निवडणूक प्रचाराला मोठे बळ मिळाले आहे. जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील निवडणूक प्रचाराची रणधुमाळी सध्या जोरात सुरू असून सर्वसामान्य जनतेच्या हक्कासाठी लढणाऱ्या प्रशांत डिक्कर यांच्या कार व मोटारसायकल रॅलीमध्ये मतदारसंघातील नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन आणि त्यांचे हात बळकट करण्याचे आवाहन परिवर्तन महाशक्तीच्या वतीने करण्यात आले आहे. MCN news मराठीकरिता रवींद्र शिरस्कार, जळगाव.